Hello everyone, welcome back to my channel Shri Swami Samarth. गुरुचरित्राच्या रिगार्डिंगचा हा व्हिडिओ आहे. गुरुचरित्राचे नियम, अटी, गुरुचरित्र म्हणजे काय हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा माझ्या यूट्यूब चॅनल जेव्हा मी स्टार्ट केलेलं ना तेव्हाचा हा मोस्ट रिकमेंडेड व्हिडिओ आहे. इंस्टाग्रामवरती मी पोल टाकला होता माझ्या अकाउंटला की गुरुचरित्राच्या रिगार्डिंग तुम्हाला सगळी माहिती जाणून घ्यायला आवडेल का, तर खूप लोकांनी मला येस असं आन्सर केलं होतं. आणि हा व्हिडिओ माझ्या सगळ्या फ्रेंड्ससाठी आहे, मित्रमैत्रिणींसाठी आहे, सगळ्या तरुणांसाठी आहे. Because काही लोकांना माहिती नसतं की कसं स्टार्ट करायचं आहे, कुठून स्टार्ट करायचं आहे, काय करायचं आहे, एक्झॅक्टली गुरुचरित्र म्हणजे काय आहे. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि या व्हिडिओमधून मी अशी अपेक्षा करते की स्वामींच्या चरणी माझ्यामुळे कदाचित 3 ते 4 सेवेकरी तरी किमान असावेत, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास करून पोस्ट करत आहे आज. आणि आज ही व्हिडिओ पोस्ट करते त्याच्या मागचं कारणही तितकंच महत्त्वाचं आहे की सामूहिक पारायणाची सुरुवात झालेली आहे. 20 एप्रिल ते 26 एप्रिलमध्ये सामूहिक पारायण होणार आहे स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्ताने परेल केंद्रामध्ये, दादरच्या मठामध्ये, इतर केंद्रांमध्ये, तुमच्या जवळच्या केंद्रामध्ये जाऊन तुम्ही विचारू शकता की सामूहिक पारायण सुरू आहे का आणि तिथे नावनोंदणी करू शकतो का. तर तिथे नावनोंदणी सुरू झालेली आहे परेलच्या केंद्रात आणि दादरच्या मठात तर 100% सुरू झालेली आहे. तुम्ही तिथे तुमचं नाव नक्की नोंदवू शकता. आणि गुरुचरित्राचं पारायण तुम्ही घरीसुद्धा ऑफकोर्स करू शकता. पण मी अशी रिक्वेस्ट करेन की जर तुम्ही सुरुवात करत असाल ना तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊनच सुरुवात करा, कारण तुम्हाला तिथे सगळ्या गोष्टी समजतात, जाणून घ्यायला मिळतात, ते सगळं रीतसर करतात, आपल्याकडून करून घेतात आणि चांगल्या सुविधा उपलब्ध असतात केंद्रामध्ये. तुम्हाला पठण झाल्याच्या नंतर चहा, नाश्ता, पाणी सगळं प्रोव्हाइड केलं जातं, त्यामुळे काहीच चिंता नसते. तुम्ही केंद्रापासून सुरुवात करू शकता आणि तिथे रीतसर पण होतो. आपल्याकडून चूक होण्याची आपल्याला भीती राहत नाही की आपण घरी करतोय ते बरोबर आहे, चूक आहे, कसं मांडणी आहे, काय आहे, इतके जास्त आपल्या मनामध्ये प्रश्न येत नाहीत. सो केंद्रात करा. आणि दुसरी गोष्ट, सामूहिक पारायण करणं उत्तम, कारण घरी जे आपण करतो ना ते आपण एकट्याने बसून करतो, पण केंद्रामध्ये जे आपण करतो तिथे 200 ते 250 लोक एकत्र बसून पारायण करत असतात. तर 200 पारायण करायला आपल्याला किती वेळ लागेल आणि इतके आपल्याकडून होतील का? नाही होणार. होतीलही कदाचित, पण तितके व्हायला वेळसुद्धा तितकाच लागेल. पण तुम्ही जर सामूहिक पारायणाला बसलात तर एकाच वेळी तुम्हाला 200 लोकांचं पुण्य, म्हणजे 200 लोकांच्या गुरुचरित्राच्या वाचनाचं पुण्य तुमच्या खात्यात सुद्धा जमा होईल. So I must request you की सामूहिक पारायणालाच जा. जर तुमचा प्रॉब्लेम असेल, घरी कोण वयस्कर असेल किंवा लहान मूल असेल आणि जर शक्यच नाही आहे केंद्रात जाऊन पारायण करणं, तर मग अशा वेळेस तुम्ही घरी करू शकता पारायण, काहीच हरकत नाही. पण जर तुम्ही घरीसुद्धा पारायण करत असाल तर तुम्हाला केंद्रात जाऊन प्रहराची सेवा घ्यायची आहे. गुरुचरित्राचं पारायण करायचं आणि प्रहर घ्यायचे नाहीत, ही सेवा अर्धवट मानली जाते. त्यामुळे तुम्ही प्रहराची सेवा घ्याच.
प्रहर गुरुचरित्राच्या पारायणाच्या संकल्पाच्या दिवसापासून ते गुरुचरित्राच्या सांगतेपर्यंत प्रहरांची सेवा असते. केंद्रामध्ये असते ती. केंद्रामध्ये प्रत्येकी 2-2 सेवेकरी असतात, कुठे 3 असतात, कुठे 2 असतात. 2 सेवेकरी माळ जपायला, 2 सेवेकरी स्वामीचरित्र सारामृत वाचन पठण करायला आणि 2 सेवेकरी वीणाधारी असतात. सो ही प्रहरांची सेवा जर तुम्ही घरीसुद्धा गुरुचरित्राचं पारायण करत असाल ना, तर प्रहराची सेवा जाऊन अर्धा एक तासासाठी का होईना जाऊन तुम्ही केंद्रात प्रहराची सेवा घ्या. माझी कळकळीची विनंती आहे, प्रहर घेतल्याशिवाय पारायणाची सेवा अर्धवट राहील आणि ही सेवा ना आपल्याला वर्षभरासाठी पुरते, त्यामुळे प्लीज करा. म्हणजे थोडक्यासाठी राहील असं नको, सगळं काही करा. याग पण असतात प्रहरांसोबत, प्रत्येक वाराला याग असतात. तो जर जमलं तर गुरुवारी स्वामी यागाला पण उपस्थिती दाखवा तुमची. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला घरी करायला नाही जमत. सो केंद्रात जाऊन ह्या सगळ्या सेवेचे सेवेकरी व्हा आणि अनुभवा. ते सगळे अनुभव खूप अनुभवण्यासारखे आहेत. आता मी तुम्हाला माझे अनुभव सांगते गुरुचरित्राच्या रिगार्डिंग माझे काय अनुभव आहेत. गुरुचरित्र जेव्हा वाचायला आपण घेतो ना, तेव्हा आपल्याला खूप जास्त आपली परीक्षा बघितली जाते की आपण करतोय की नाही, आपल्याला जर अडीअडचणी आल्या तरी आपण करणार की नाही, आपल्याला ऑफिसला जायचं असतं किंवा आपल्याला काही कामं असतात तर आपण मध्ये अडथळा तर नाही आणणार ना. तर कितीही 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 संकटं आली, घरी वादविवाद झाले, काहीही झालं तरी गुरुचरित्राच्या पारायणाला खंड पडून देऊ नका. म्हणजे तुमची मानसिक तयारी करूनच घ्या की आपली परीक्षा बघितली जाणार आहे, तर आपल्याला काहीही झालं तरी पारायण करायचंच आहे. कुठलीही परीक्षा बघू दे स्वामी आपली, कुठलीही परीक्षा घेऊ दे दत्त महाराज, तरी पारायण हे झालंच पाहिजे. ह्याची जोपर्यंत मनामधून आपल्याला आपली तयारी होत नाही ना की आपल्याला काहीही झालं कसंही झालं तरी आपण पारायण करणार आहोत, तोपर्यंत पुस्तकाला हात लावू नका. कारण अर्धवट नाही सोडायचं आहे पुस्तक. तुम्ही असं म्हणाल की 3 दिवस मी करेन आणि मग नंतर चौथ्या दिवशी जर नाही पॉसिबल झालं तर मी नाही जाणार, तर हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे आपल्यालाच त्रास होईल, दुसऱ्या कोणाला त्रास होणार नाही. केंद्रात तर ती सेवा पूर्ण करून घेतलीच जाते, पण आपल्याला त्रास होऊ शकतो, आपल्याला ती गोष्ट अडू शकते, म्हणून अशा गोष्टी करू नका, टाळा त्या गोष्टी. मोस्ट इम्पॉर्टंट थिंग म्हणजे गुरुचरित्र काय आहे आणि गुरुचरित्राचं पठण कोण कोण करू शकतं. तर हे गुरुचरित्राचं पुस्तक आहे, हे असंच ठेवायचं असतं. ब्लाऊज पीसमध्ये एक मस्तपैकी तुम्हाला ब्लाऊज पीस घ्यायचा आहे नवीन कोरा करकरीत, किंवा मग एक स्वच्छ कपडा घ्यायचा आहे, कुठल्याही कलरचा असेल तरी चालेल, एक्सेप्ट ब्लॅक कलर. तुम्ही कोणत्याही कलरचा असं ब्लाऊज पीस किंवा एखादा पूजेचा कपडा मिळतो येल्लो किंवा ऑरेंज कलर, रेड कलर, त्याच्यामध्ये असं पुस्तक झाकूनच ठेवायचं आहे. हे पुस्तक आहे गुरुचरित्राचं, हे दिंडोरी प्रणीत यांचं पुस्तक आहे. तुम्हाला हे पुस्तक ना केंद्रामध्येच मिळेल, बाकी इतर ठिकाणी कुठे मिळेल मला माहिती नाही, पण मी तर केंद्रामधूनच घेतलं आहे, तर तुम्हाला हे पुस्तक केंद्रामध्ये मिळेल. दुसरी गोष्ट, गुरुचरित्राचा मूळ ग्रंथ जो आहे तो महिलांनी वाचायचा का? तर तो महिलांनी नाही वाचायचा, कारण त्याच्यामुळे आपल्याला त्यातले ते जे श्लोक आहेत काही, त्याच्यामुळे गर्भपात होऊ शकतात असं अशी मान्यता आहे. त्यामुळे ते पुस्तक नाही महिलांसाठी वर्ज्य आहे ते पुस्तक. पण हे पुस्तक महिला वाचू शकतात. दिंडोरी प्रणितांचं हे पुस्तक आहे गुरुचरित्राचं मराठी भाषांतर सारांश सकट हे पुस्तक आहे. सो तुम्ही हे वाचू शकता. आणि केंद्रामध्ये मी तर सांगेन, जो माझा अनुभव आहे ना, तर 70 ते 80% महिलाच होत्या सेवेला. पुरुष होते पण कमी होते, पण महिला आवर्जून जातात. आणि मी रिक्वेस्ट करेन माझ्या प्रत्येक महिला मैत्रिणीला, कोणीही व्हिडिओ बघत असेल महिला, तर त्यांनासुद्धा तुम्ही जरी अननोन असाल तरी पारायण करा. आयुष्याचं सोनं करणारं पुस्तक आहे हे, कारण खूप खूप अनुभव आहेत या पुस्तकाचे, खूप सेवेकऱ्यांना अनुभव आहेत. तुम्ही जाल, तुम्ही कराल ना, तेव्हा तुम्हाला खरंच कळेल. माझे अनुभवसुद्धा आहेत आणि तुम्हीही करा, माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला. माझ्या व्हिडिओ ज्या आहेत ना, त्या व्हिडिओजपेक्षा जरा ही व्हिडिओ मोठी होईल, कारण मला तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगायच्या आहेत. म्हणून हे पुस्तक खूप अलौकिक, पवित्र, पावन आहे. हे पुस्तक म्हणजे पाचवा वेद आहे. सो ह्याचं जर वाचन तुम्ही करत असाल ना, तर तुम्हाला सगळे नियम अटी सगळं फॉलो करणं खूप मस्ट इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही नियम अटी फॉलो करणार नसाल, तुमच्या घरचे नियम आणि अटी फॉलो करणार नसतील, तर कृपया करून ही सेवा करू नका. बाकीच्या इतर सेवा करा, त्याचा भाग व्हा, पण ह्या सेवेचा भाग तुम्ही होऊ नका. ह्याचे नियम जर जमणार नसतील फॉलो करायला, तर गुरुचरित्राच्या पुस्तकाला, पारायणाला अजिबात तुमची उपस्थिती दाखवू नका. तुम्ही प्रहर सेवा घेऊ शकता, प्रहर याग हे सगळं घ्या, पण पारायणासाठी जर तुम्हाला नियम जमणार नसतील फॉलो करायला तर नका करू. सिम्पल आहे, एकदम सिम्पल, नाहीच करायचं काहीही झालं तरी. आता गुरुचरित्राचं नियम सांगते मी तुम्हाला. पहिला आणि मोस्ट इम्पॉर्टंट नियम असा आहे की मांसाहार कडकडीत वर्ज्य, मांसाहार खायचा नाही, लोकांच्या घरचं अन्न खायचं नाही, म्हणजे परान्नसुद्धा वर्ज्य आहे, खायचंच नाही आहे. कुणाच्याही घरचं खायचं नाही आहे, मामा मामी आत्या काका काकी कोणाच्याही घरचं खायचं नाही आहे तुम्हाला. फक्त तुमच्या घरी तुमची आई, पत्नी, बहीण जर लग्न झालेली नसेल तर तिच्या हातचं तुम्ही खाऊ शकता. दुसऱ्यांच्या घरचं अजिबात खायचं नाही जेव्हा तुम्ही पारायणाच्या सप्ताहात असाल. मांसाहार तर करायचाच नाही आहे, वर्ज्य आहे. तुमच्यासाठीही वर्ज्य आहे जे लोक सेवा करणार आहेत आणि त्यांच्या घरच्यांसाठीही वर्ज्य आहे. जर घरी बनणार असेल आणि तुम्ही केंद्रात जाऊन करणार असाल सेवा तरी ती शून्यच आहे, कारण तुम्ही नाही करू शकत अशी गोष्ट. ह्या पारायणाला तर अजिबातच नाही करू शकत. सो तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पडूच नका. जर घरचेसुद्धा हे नियम फॉलो करणार असतील तर तुम्ही करा, अदरवाईज नका करू. जर तुमची मासिक धर्माची तारीख असेल 20 ते 26च्या दरम्यान, तुम्ही म्हणाल की 25 तारीख आहे माझी तर मी तोपर्यंत पारायण करते, नका करू, या वेळेला नका करू. पुढच्या वेळेस दत्त जयंतीच्या निमित्ताने जेव्हा नावं नोंदवली जातील तेव्हा करा, कारण ह्याला खंड पडून देता कामा नये. तुम्ही घरी करा किंवा केंद्रात करा, सेवा तुमची अर्धवटच राहणार आहे.
कारण तुम्ही करताय ना आणि 25 तारखेपर्यंत करणार आणि 26 तारखेला तिथे दुसरा माणूस बसणार त्याची सांगता करायला, ते पुण्य त्याला लागणार. त्यामुळे नका करू. पुण्याचा प्रश्न नाही आहे, पण आपण जर आपल्याला मनापासून एखादी सेवा करायची ना तर ती आपण पूर्णपणे केली पाहिजे. म्हणून आपण अशी गोष्ट चुकीची करू नये की ज्याच्यामुळे आपल्याला त्रास होऊ शकतो, आपल्या परिवाराला त्रास होऊ शकतो. आपण ही गोष्ट करूयाच नको. आपण असा आपल्या मनाशी खुणगाट बांधून घ्यायची की जोपर्यंत आपल्याला पूर्णपणे ही सेवा पूर्णत्वास नेता येणार नाही तोपर्यंत आपण गुरुचरित्राला हात लावायचा नाही. तुम्ही गुरुचरित्राचं पारायण घरी कधीही करू शकता. सामूहिक पारायण करायचं आहे म्हणून 20 ते 26ची तारीख आहे म्हणून हा व्हिडिओ आहे, पण घरी तुम्ही कधीही करू शकता. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतंय की मला गुरुचरित्राचं पठण करायचं आहे, मला वाटतंय आता की मी करू शकतो, माझी पूर्ण तयारी आहे, तुम्ही घरी मांडणी करा. दत्त महाराजांचा फोटो, स्वामी महाराजांचा फोटो, मूर्ती जे पण असेल त्याची मांडणी करा, रीतसर पूजा करा त्याची आणि घरी पारायण करा. घरी पारायण करताना फक्त उत्तर आणि पूर्व दिशा बघूनच पारायण करायचं आहे. उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे बसायचं आणि मग पारायण करायचं आहे. आणि अजून एक गोष्ट घरी पारायण करताना अशी आहे की बेडरूममध्ये तुम्ही मांडणी करू शकत नाही, बेडरूममध्ये नाही करायचं आहे. देवघराच्या इथे वगैरे कुठेही करू शकता. बेडरूममध्ये तितकी सात्विकता नसते, त्यामुळे तिथे करायचं नाही आहे. ब्रह्मचर्य पाळायचं आहे. पती पत्नीने जास्त एकमेकांना स्पर्श करायचा नाही आहे. कुणाचाही स्पर्श आपल्याला त्यावेळेत होता कामा नये. आपल्याला स्वतःला सात्विक राहायचं आहे म्हणून आपण जास्त वेश वगैरे ओलांडायची नाही आहे. आपलं घर, ऑफिस, ऑफिसमधून घरी किंवा केंद्रात इतकंच तुम्हाला ट्रॅव्हल करायचं. तर त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला जास्त ट्रॅव्हल करायचं नाही आहे. हे जमत असेल तर पारायण करा, नाहीतर करू नका. गुरुचरित्र पारायणाबरोबर ना हे पुस्तक जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा विष्णू सहस्त्रनामाचं पुस्तकसुद्धा घ्या, केंद्रात मिळेल तुम्हाला. कारण पारायण झाल्याच्या नंतर संध्याकाळी एक वेळा तरी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. असं म्हणतात की माणसाकडून, म्हणजे आपण माणूस आहे त्यामुळे आपल्याकडून अनावधानाने काही चुका होऊ शकतात, त्या त्या चुकांचं निरसन म्हणून विष्णू सहस्त्रनामाचं पुस्तक एक वेळा पठण करायचं आहे आपल्याला संध्याकाळी. झोपायच्या आधी कधीही करू शकता, पण विष्णू सहस्त्रनामाचं पुस्तक करायचंच आहे पठण आपल्याला. गुरुचरित्राच्या पारायणाचा वेळ काय आहे, तर गुरुचरित्राचं पारायण तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्त 3 वाजल्यापासून ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत कधीही करू शकता. फक्त 12 ते 12:30च्या मध्ये तुम्हाला पुस्तकाचं पठण करायचं नाही आहे, कारण 12 ते 12:30 हा दत्त महाराजांच्या भिक्षेचा वेळ आहे. तर तुम्ही त्या वेळेमध्ये नाही करायचे पठण, त्या वेळेसाठी आपल्याला स्टॉप करायचं आहे पठण करायला. एकाच बैठकीत शक्यतो तुम्ही पारायण करायचं ट्राय करा. घरी करत असाल तर. सामूहिक पारायण जेव्हा केंद्रामध्ये होतं तर ते एका बैठकीतच केलं जातं. जितके अध्याय सांगितले प्रत्येक दिवसाचे तितके सामूहिक पारायणामध्ये केंद्रामध्ये आपल्याकडून पर डेला तितकेच करून घेतले जातात. सो तिथे तर काय टेन्शन नाही. पण घरी करत असाल तर समजा मुलं वगैरे शाळेत गेली किंवा ऑफिसचे सगळे गेले की आपण 9 किंवा 10 वाजता बसतो, मग परत 12 वाजेपर्यंत आपला एखादा अध्याय राहतो. तर मग तेव्हा काय करायचं आहे, 12 वाजले, 11:45 वाजले तर थांबायचं आहे आणि 12:30ची आरती करून मग तुम्हाला राहिलेला अध्याय वाचायचे.
आणि मग परत पुस्तक बंद करून जसंच्या तसं ठेवायचं आहे. जी जागा आहे पठण करण्याची ती सुद्धा हलवायची नाही आहे. पाट घ्यायचा, पाटावर पुस्तक ठेवायचं आहे, पाटावरतूनच असं ते पुस्तक उघडायचं आहे, वाचायचं आहे. वाचून झालं की परत ब्लाऊज पीसमध्ये बंद करून त्याच्यावर फुल ठेवून तिथेच ते ठेवायचं आहे. पाट उचलून ठेवू का, इथे ठेवू का, तिथे ठेवू का, अजिबात नाही. 7 दिवसाच्या सप्ताहाच्या काळात पुस्तक पोथी हलवायचीच नाही आहे, जिथे आहे तिथेच राहणार. गुरुचरित्राचं पठण करायला तुम्ही घरी करा किंवा केंद्रात करा, जर जिथे कुठे तुम्ही करणार असाल, ही संकल्पयुक्त सेवा असते, तर संकल्प तर करायचाच आहे तुम्हाला. आणि स्वामी महाराजांना सांगायचं आहे की मी हे गुरुचरित्र पठण करायला घेत आहे, तर ते निर्विघ्नपणे तुम्ही माझ्याकडून करून घ्या, ही सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या महाराज, मला ही अर्धवट सोडायची नाही आहे, अशी स्वामींना विनंतीसुद्धा करायची आहे. आणि संकल्प म्हणजे तुम्हाला जी कुठली इच्छा असेल, तुम्ही पारायण करण्याच्या मागे तुमची जी इच्छा असेल ती तुम्ही स्वामी महाराजांना तुमच्या मनातली इच्छा सांगू शकता. संकल्प तुम्ही घरीसुद्धा करू शकता नारळ विडा ठेवून, आणि केंद्रातसुद्धा करून घेतलं जातं. ज्या दिवशी आपण पठण करायला सुरुवात करतो त्याच्या वेळेस आपल्याला संकल्प करायला सांगतात तिथे ते लोकं. ज्या दिवशी संकल्प आहे, आता म्हणजे 20 तारखेला आहे यावेळेस, तर 20 तारखेचा संकल्प 19 तारखेपासून सुरू होतो. तर 19 तारखेला म्हणजे आदल्या दिवशी काय करायचं, किंवा तुम्ही आता 20 तारखेचं सांगते मी, किंवा तुम्ही जर समजा मध्येच असं कधी वाचायला घेत असाल, गुरुवारी वाचायला घेत असाल, तर बुधवारी तुम्हाला 4 चपात्यांचे चाकत्या घ्यायच्या, चपात्या घ्यायच्या 4, आणि त्या 4 चपात्या 4 कुत्र्यांना आणि 1 चपाती गाईला असं तुम्हाला द्यायचं आहे. जर कुत्रे नाही भेटले, गाय नाही भेटली, तर त्यांच्या नावाने काढून ठेवा कुठेतरी रस्त्यावरती जाऊन, आणि तिथे ते प्राणी येऊन खाऊन जातील. गाईला जाऊन दिलात तुम्ही तर उत्तमच आहे, पण जर नाहीच आहे तर शक्यच नाही, मिळतच नाही गाय, तर मग त्यांच्या नावाने काढून ठेवा बाजूला, ते कोण ना कोण प्राणी पक्षी येऊन ते खातील. गुरुचरित्र वाचत असताना आपल्याला लग्नाला जायचं असतं, आपल्याला कोणाचं काय झालं बरं वाईट तर तिथे जाऊ का, इथे जाऊ का, हे सगळे प्रश्न ना नाही आहेत, म्हणजे कुठेच जायचं नाही. मी सांगितलं मगाशीच, वेश ओलांडायची नाही आहे तुम्हाला. मृत शौचाच्या घरी तर तुम्हाला जायचंच नाही आहे, कारण तुम्ही पारायणाची उच्च कोटीची सेवा करत असता, तर त्या दरम्यान तुम्ही कोणाच्याही अंत्यविधीला जाऊ शकत नाही. आणि इवन तुम्ही लग्नकार्यसुद्धा अटेंड करू शकत नाही, कारण आपल्याला बाहेरचं अन्न खायचंच नाही आहे, त्यामुळे आपल्याला तिथे जायचंच नाही आहे. त्या लग्न कार्याला गेलात तरी तिथलं अन्न खायचं नाही आहे, अन्न पाणी चहा तिथे काहीही घ्यायचं नाही आहे, सगळं आपल्या घरी येऊन करायचं आहे. स्वखर्चाने अगदीच काहीच नसेल, आपल्याला भूक लागली असेल, पाणी हवं असेल, जर काहीच नसेल आपल्याकडे तर स्वखर्चाने म्हणजे स्वतःच्या खर्चाने आपल्या पैशाने आपण त्या गोष्टी विकत घ्यायच्यात आणि खायच्यात. पण हे सुद्धा खूप रेअर केसमध्ये करा. बाहेरचं काहीच खायचं नाही आहे, बिस्किट, चहा, कॉफी, पाणी काहीच नाही. तुमचा प्रश्न असेल ऑफिसला जातो, ऑफिसमधलं ठीक आहे, तुम्ही तिकडचं चहा, कॉफी वगैरे जे काय असेल ते तुम्ही घ्या, पण परान्न घ्यायचं नाही. ऑफिसमध्ये आता आपल्याला ते दिलं जातं तर घ्यायचं, ते आपल्याच खर्चाचं असतं, सो तुम्ही ते घेऊ शकता ऑफिसमधलं जे काय असेल ते. तेही वर्ज्य करता आलं आलं तर करा, म्हणजे अगदीच नेसेसिटी नसेल, तुम्हाला चहा ॲडिक्टेड नसाल, कॉफी ॲडिक्टेड नसाल, तुम्ही चहाशिवाय राहू शकता, काम करू शकता, तर तुम्ही ऑफिसमधला चहा कॉफीसुद्धा 8 दिवस बंद करू शकता, काही हरकत नाही. पण ज्याला असं वाटतं की नाही चहा कॉफी तर मला लागेल, मला काम करायचं आहे, मला इतका वेळ थांबायचं आहे, मग घ्या ऑफिसमधला चहा कॉफी, काही हरकत नाही. पोथीला वाचन करतो ना आपण, तेव्हा आपल्याला पोथीला प्रत्येक वेळेस नैवेद्य दाखवायचं आहे. सकाळी संध्याकाळी दोन्ही टाईम आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. जे आपण खाणार आहे, जो व्यक्ती जो पारायण करतोय तो जे जे खाणार आहे, म्हणजे एकच धान्य एकतर पहिलं तुम्हाला खायचं आहे. तांदूळ तर तांदूळ, गहू तर गहू, डाळ तर वर्ज्यच आहे, कारण डाळ ही द्विगुणित धान्य आहे. सो जे द्विगुणित धान्य आहेत ना ते आपल्याला नाही खायचे आहेत. हिरव्या भाज्या खाऊ शकतो आपण, त्यामुळे हिरव्या भाज्या आणि चपाती किंवा भाकरी खाऊ शकता तुम्ही. आणि तुम्ही जे जे खाणार आहात ते स्वामी महाराजांना किंवा पोथीला नैवेद्य म्हणून तुम्हाला प्रत्येक दिवशी दाखवायचं आहे. ज्या दरम्यान तुम्ही पारायण करणार आहात त्या प्रत्येक दिवशी तुम्ही जे जे अन्न तुम्ही ग्रहण करणार ते ते तुम्हाला दाखवायचं आहे नैवेद्य म्हणून. हे पारायण आहे ना 3 दिवसाचं नसतं, 7 दिवसाचंच पारायण असतं. त्याच्यामुळे ह्या पारायणामध्ये 3 दिवसाचं पद्धतच नाही आहे, 7 दिवसाचं पारायण आहे. किंवा तुम्ही 21 दिवसात 3 पारायण आणि 49 दिवसात 7 पारायण करू शकता, तशा पद्धतीसुद्धा आहेत. मोस्टली तर सप्ताहाचीच सेवा असते आणि केंद्रात करायची असेल तर सप्ताहच असतो, त्यामुळे केंद्रातच करा, बेटर आहे ते. सप्ताहाच्या काळामध्ये तुम्ही सप्ताहाच्या काळामध्ये किंवा कोणत्याही काळामध्ये कोणत्याही इतर दिवशीसुद्धा तुम्ही गोमूत्र कंटिन्यू शिंपडत राहा. घरामध्ये ती सात्विकता राहिलीच पाहिजे, घर तितकं शुद्ध असलं पाहिजे आपलं, म्हणून गोमूत्र शिंपडायचं आहे दोन्ही वेळेस, सकाळ संध्याकाळ. आता तुम्ही नित्यसेवा करत असाल, जर तुम्ही 11 माळीचा रोज जप करत असाल किंवा स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचत असाल, तर गुरुचरित्र पारायण करतोय म्हणून त्या सेवेमध्ये खंड पडून द्यायचा का, तर नाही पडून द्यायचा. ती सेवा कंटिन्यूच झाली पाहिजे, ह्या सेवेबरोबर ती सेवासुद्धा झाली पाहिजे. कुठल्याही सेवेमध्ये आपल्याकडून खंडन पडता कामा नये. गुरुचरित्राचं वाचन करायच्या आधी ना आपल्याला म्हणजे केंद्रात करतो तर आपल्याला हे सगळ्या गोष्टी आपल्याकडून करून घेतल्या जातात, पण जर आपण घरी करणार असू तर गुरुचरित्राचा प्रारंभ वाचन प्रत्येक अध्याय वाचायच्या आधी आपल्याला एक माळ आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे, एक माळ श्री स्वामी समर्थांचा करायचा आहे आणि गणपती अथर्व शीर्ष एक वेळा म्हणायचा आहे आणि मगच अध्याय वाचायचे. प्रत्येक दिवशीचं हेच राहणार तुमचं नित्यकार्य की तुम्ही अध्याय वाचायला घ्यायच्या अगोदर तुम्हाला एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थांचा मंत्र आणि अथर्व शीर्ष म्हणून मग पुढे पठण करायला सुरुवात करायची आहे. आता ह्या पुस्तकामध्ये सगळे नियम अटी दिलेले आहेत, मी माझ्या मनाचं काहीच सांगितलं नाही. मी ह्याचा फोटोसुद्धा व्हिडिओच्या एंडला देईन, सो तुम्ही वाचू शकता पॉज करून व्हिडिओ. गुरुचरित्राच्या वाचनाची पद्धत काय आहे ते सुद्धा पुस्तकात दिलेले आहेत. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय आहेत, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 आहेत, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 आहेत, चौथ्या दिवशी 30 ते 35 आहेत, पाचव्या दिवशी 36 ते 38 आणि सहाव्या दिवशी 39 ते 43 आहेत आणि सातव्या दिवशी 44 ते 53 आहेत. अशा प्रकारे त्या गुरुचरित्राचा 53वा अध्याय लास्टचा आहे. तर सातव्या दिवशी आपलं ते होतं आणि आठव्या दिवशी आपण केलेल्या सेवेची सांगता करत असतो. केंद्रात सांगता संकल्प सगळं करून घेतात. केंद्रात केला तर काहीच तुम्हाला करावं लागत नाही, फक्त तुम्हाला आसन आणि तुमचा पाट घेऊन जायचं आहे, बाकीचं सगळं तिथे प्रोव्हाइड केलं जातं. सो ही सेवा जर करायची असेल, ज्याला शक्य आहे त्यांनी सामूहिक पारायणच करा. मी अजूनही विनंती करते, सामूहिक पारायण ही उच्च कोटीची सेवा आहे तुमच्या हातून घडणारी. सो सुरुवात नक्की करा, आत्तापासूनच करा. 20 तारीख ते 26 तारीख तुम्ही तुमचं पारायणसाठी नाव नोंदवू शकता. आजपासून, कालपासून तिथे नाव नोंदवायला सुरुवात झालेली आहे. काही अडचण असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, कमेंटमध्ये सांगा, मी तुमची नक्की हेल्प करेन. अजून एक सांगायचं होतं की केंद्रात जरी आपण पारायण करत असलो किंवा आपण घरी जरी पारायण करत असलो, महिलांसाठी सांगते मोस्ट इम्पॉर्टंटली, की तुम्ही असे फुल हाताचे कुर्ते किंवा इतके इतके तरी ब्लाऊज हवेत, आपला दंड वगैरे दिसता कामा नये. आणि केस वरती बांधूनच पठण करायचं आहे, केस मोकळे ठेवायचे नाही आहेत, केंद्रात सुद्धा नाही आणि घरीसुद्धा नाही. केस वरती बांधायचे आणि मगच गुरुचरित्राचे पठण करायला सुरुवात करायचं आहे. साडी घालून गेलात तर एकदम उत्तम, पण तरुणींना जमत नसेल किंवा एखाद्या व्यक्तीला असं वाटत असेल की ऑफिसला जायचं आहे, एवढ्या लांब जायचं आहे, कुठे साडी वगैरे नेसून जाऊ, ड्रेस घालून जा, असे काही हरकत नाही. एवढे एवढे हात तरी हवेत किंवा ओढणी तरी हवीच, कारण असं आपल्याला डोक्यावर घेऊनच बसायचं असतं तिथे. केस झाकलेच पाहिजे, डोकं झाकलं पाहिजे, त्यामुळे असं बसायचं असतं जेव्हा तुम्ही पारायण करत असता. डोकं ओपन नसतं आपलं तिथे पारायणाच्या वेळेस. सो ओढणी असलेला ड्रेस घालायचा आहे कंपल्सरी. प्रहरांची सेवा आवर्जून घ्या, प्रहरांशिवाय ही सेवा अपूर्ण आहे. त्यामुळे एक दिवस का होईना, ऑफिसमुळे मी समजू शकते होऊ शकत नाही, पण शनिवार रविवार ज्यांना सुट्टी आहे त्यांनी शनिवार रविवार करा ही सेवा नक्की. प्रहरांची सेवा घेतल्याशिवाय पारायणाची सेवा अर्धवट असते. परत एकदा सांगते, प्रहराची सेवा घ्याच, काहीही झालं तरीही. हा ग्रंथामध्ये ना इतकी ताकद आहे की तुमच्या घरात असलेला वास्तुदोष, तुमच्या कुंडलीतला दोष, तुमच्या पितृदोष, कर्मदोष काहीही असेल ना, तर त्या प्रत्येक गोष्टीचं निवारण हा ग्रंथ आहे. म्हणजे कुठल्याही गुरुजींकडे वगैरे जायची गरज लागणार नाही जर हा ग्रंथ हातात घेतलात तर. सगळ्या गोष्टी निवारण होतील या ग्रंथामुळे. अशक्यही शक्य होईल, सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी मार्ग मोकळा करतील आणि स्वामी महाराज स्वतः आपल्याला वाचवायला येतील प्रत्येक संकटामधून. गुरुचरित्राच्या पठणाच्या दरम्यान तुम्ही डाव्या कुशीवर झोपा. खूप लोकांना दत्त महाराज त्यांच्या स्वप्नात येऊन आशीर्वाद देऊन गेलेले आहेत. सो तुम्ही म्हणजे झोपेच्या वेळेस आपण सांगू शकत नाही, आपल्याला कुठेही झोपायचा कम्फर्ट झोन ज्याचा तसा असतो तो, पण डाव्या कुशीवर झोपायचा प्रयत्न करा, नक्की अनुभव येईल, खूप चांगला अनुभव येईल. प्रहरांची सेवा जी असते ना, ती रात्रीची सेवा महिलांसाठी नसते, ती पुरुषांसाठी असते. तर पुरुष मंडळींना रिक्वेस्ट असेल की रात्रीच्या सेवेमध्ये खरंच स्वामी महाराज येऊन तुम्हाला भेटतात. त्यामुळे रात्रीची सेवा ज्या पुरुषांना करणं शक्य आहे त्यांनी रात्रीची सेवा करा. महिलांसाठी सकाळी 8 ते संध्याकाळी 8 आहे प्रहरांचा वेळ आणि पुरुषांसाठी रात्री 8 ते सकाळी 8 आहे. सो ज्या पुरुषांना जमेल त्यांनी ऑफिसनंतर जेवून रात्री 10 नंतर कधीही जा, तुम्हाला मध्यरात्री ज्या वेळेस शक्य आहे त्यावेळेस जा. महिलांनी सुद्धा दुपारी ही सेवा घेतली तर उत्तम आहे, कारण आपली झोप त्यागून किंवा आपल्या सगळ्या गोष्टी त्यागून आपण सेवा करायला जातो तर ती खूप मोठं उच्च कोटीची सेवा प्रहराची सुद्धा आहे. सो जर पारायण जमणार नसेल तर प्रहर तर आवर्जून करा. ज्या लोकांना शक्य नाही आहे पारायण करणं त्या लोकांनी प्रहराची सेवा नक्की घ्या. अजून एक गोष्ट सांगते महत्त्वाची, म्हणजे की ही व्हिडिओ तुम्ही आत्ता बघितली तर तुम्ही आत्ताच पारायण केलं पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही कधीही सुरू करू शकता, तुमच्या मनाला वाटेल तेव्हा तुम्ही सुरू करू शकता. फक्त जितक्या गोष्टी सांगितल्या त्या सगळ्या फॉलो करा, रूल्स रेग्युलेशन्स फॉलो करा आणि घरीसुद्धा तुम्ही पारायण करू शकता. जर सामूहिक पारायण या वेळेला शक्य नसेल तर दत्त जयंतीला करा. पण जर तुम्हाला माहिती आहे की आपला मासिक धर्माची तारीख काय आहे तर तशी चूक करू नका. आणि दुसरी गोष्ट, जर आपल्या घरामध्ये कोणी सिरियस असेल, कुळामध्ये, गावी, आपल्या नातेवाईकांमध्ये कोण सिरियस असेल, त्यांचं काही बरं वाईट होऊ शकतं असं वाटत असेल तर नका करू ती सेवा आत्ता ह्यावेळेस नका करू. तर नंतर पुढच्या वेळेला दत्त जयंतीला तुम्ही तुमचं नाव तिथे केंद्रामध्ये जाऊन नोंदवा, तुम्ही त्यावेळेस ही सेवा करा. हा व्हिडिओ माझा बाकीच्या व्हिडिओजपेक्षा थोडा मोठा झाला आहे, त्यासाठी क्षमस्व आहे, माफी मागते मी तुमची. सगळं सांगायचं म्हणजे काही स्किप नाही करू शकत आणि गुरुचरित्राच्या बाबतीत आहे तर काहीच स्किप करू शकत नाही. माझ्याकडून काय राहिलं तर उगाच तुम्हाला त्या गोष्टीचे प्रॉब्लेम्स नको व्हायला म्हणून थोडा मोठा झाला आहे, त्या बाबतीत माफी मागते. नेक्स्ट व्हिडिओ पिठापूरचा असेल माझा, तो राहिला आहे, तो मी लवकरच पोस्ट करेन. That's it for today's video. Thank you for watching. Video आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच प्रेम देत राहा. श्री स्वामी समर्थ.